मी धामणगावमधून हे दिसते चक्के बिक्के नसून हे माणूस आहे, पण यांनी ना राजरोज दिवसामध्ये अंजन दुसऱ्याच्या डोळ्यात अंजन घालून यांनी चोऱ्या करायच्या. आता इकडं एक ठिकाणी एक बाईक गेले म्हणत त्या बाईच्या डोक्यावर असा हात ठेवला, बाई तो असं होईल तसं होईल फलान होईल बिस्तान होईल, तिच्याकडून एकवीसशे रुपये लुटले. इकडं एक एंगलपत्र सिमेंटचं दुकान आहे, तिकडे गेले त्याच्याकडून सोळाशे रुपये लुटले. ज्यांनी मुंबईपासून निघाले तर इथपर्यंत कमीत कमी साधारण दहा हजार लुटण्याचा कारभार केला. काहीतरी बुरळ पाडायची आणि म्हणजे त्या माणसाला अंगावरलं डाग असो काही असो यांना काढून द्यायचं, यांचा धंदा हा. यांनी मग असं लुटमार करून त्यांना तरी प्रसाद दिला चांगल्या प्रमाणात. अजूनही म्हणलं तर अजून द्यायला काही अडचण नाही, पण सतर्क राहा. हे असे दारात आले तर यांना पाणी सुद्धा देऊ नका अशा लोकांना. तिकडून लगेच हकलपट्टी, कारण तसं काय वाटल्यास लगेच आपल्या नातेवाईकाला कोणालाही जवळच्या व्यक्तीला फोन करून आपल्या माणसाला सतर्क करायचं.
कॉन्टॅक्ट करा.
पण ये दारात नका, कुणी येऊ काही येऊ, छक्का येऊ पंजा येऊ, पण यांना दारात येऊ.
आले आदेश आले आता.
हे नुसते एवढे तोंड दाखवा, नाव सांगतो, नाव सांग,
नाव सांग रे. ए, नाव थांब रे.
जोरात सांग,
पूर्ण नाव सांगा.
रमेश डॉक्टर मुगटकर,
कुठला आहे ते,
राहणार राहणार राहणार.
ए झूम कर, झूम करा, झूम करा.
वळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
काय केलं ते सांगा, गुन्हा कबूल करा.
काय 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 नाही केलं.
ते काय कोणाकोण पैसे घेतले ते सांग.
कोणाकोण
काय कोणाकोणी काय नाही घेतलं, फक्त जागच्यासाठी हात उभे राहिले होते.
इतक्यात घेतले?
मी तू पैसे नाही घेतले, पैसे नाही घेतले.
तिकडून पैसे घेतले नाही का?
त्या पोराला डबल बोलू का?
घेतले ते
बोलू
नाही नाही
पैसे पैसे घेतले ते अकराशे वापस
त्या बाईला दिले दिले.
किती घेतले होते?
अकराशे घेतले ते वापस देऊन टाकले.
त्या पोऱ्याकडून किती घेतले?
ते वापस
वापस गेले?
करा पण
किती घेतले होते?
पूर्ण जाऊ, पूर्ण व्हिडिओ.
आपल्या फुटेजमध्ये सर्व भेटेल.
नेमकं इथून काय घेतलं, काय घेतलं त्यांनी?
त्यांनी एकवीसशे रुपये पहिले घेतले दोन टाइम.
पैसे म्हणजे बळजबरी केली. हा.
ही दहा रुपये नाटकं करू लागली, डोक्या हात ठेवून आणि काहीच कळलं नाही.
बळजबरी म्हणजे डोक्यावर आठ डोक्यावर आठ होती.
अजून अजून कोणा तिकडे गेले?
त्या बबलूच्या एवढे घेतले, त्याचे
बबलू दुकानावर,
बबलू इकडे चाल बबलू.
एकवीसशे रुपये घेतले. बबलू कुठे आहे?
बबलू खालीच असेल दुकानावर.
दुकानावर. त्याची आरसान ते एवढं पळवलं, त्याला कळलंच नाही काही.
तो अजून म्हणतो मा डोकं जड पडले.
बबलूचं काय नाव?
तो म्हणतो मला काहीच कळलं नाही.
बबलूचं काय नाव? गाडी आहेत का?
नाही, देशमुख.
त्यांच्याकडे काहीतरी बोलीचं काहीतरी आहे साहेब.
इकडे आज जेवण करतोय पोऱ्या खाना कुठे? नाही नाही, फोन पे मारले, डोक्या हात ठेवला, फोन पे लगे पाचशे रुपये.
असंच कोणाचं नाव सांगा ना मला.
काय कुठे गेला?
अं, गोरख गोसावी, गोरख गोसावी.
बरं, बस.
कॅश फोन पेला मारून घेतले.
माझे मिनिटात मिनिटात पैसे काढायचे, हात ठेवला का लगेच.
कॅश घेतले का? कॅश घेतले वाटतं, कॅश सर. काय हातात सोबत
दारूच्या बाटल्या आहेत मग काढल्या.
हा, ते फेकून दिलं बरोबर.
तिघांकडनं घेतले बरोबर आहे ना?
हो, मग नंतर येताना कुठवर थांबली त्या ड्रायव्हरलाच माहिती.
हा, तर आम्ही दुसरा तपास काम चालू होता, दुसरा तपास. ऍक्सिडेंट झालेला आहे त्याच्याजवळ, अनन्या बारजवळ, पंजाबी इथे. हा.